आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. आज बातमी आहे अमित शाह यांच्या संदर्भात. अमित शाह यांचा आज नाशिक दौरा आहे. मुंबई दौऱ्यावर देखील ते असणार आहेत. मालेगावमध्ये सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर अमित शाह आणि छगन भुजबळ या निमित्ताने एकाच मंचावरती असणार आहेत. भुजबळ भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा या विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या मंत्रिपदाच्या शपथीनंतर रंगूच लागल्या होत्या आणि आता या चर्चांना आता आणखीन उधाण आलेलं आहे. मालेगाव नंतर अमित शाह हे नाशिकमध्ये येणार असल्याची माहिती आहे. अमित शाह हे आज नाशिकच्या आणि मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. या निमित्ताने सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सहकार परिषदेला छगन भुजबळ देखील उपस्थित राहणार आहेत. तर मंत्रिपदाची शपथ झाल्यानंतर छगन भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज होते आणि ते भाजपामध्ये जाणार असल्याच्या चर्चाही रंगू लागल्या होत्या. त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील भाजपामध्ये जावं अशी इच्छा व्यक्त केली होती. मात्र छगन भुजबळ यांनी अद्यापही त्या संदर्भात कोणता निर्णय घेतलेला नाही. मात्र एकंदरच परिस्थिती बघता छगन भुजबळ हे भाजपात जाणार की काय असा सवाल आता उपस्थित व्हायला लागलेला आहे. सहकार परिषदेमध्ये छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. अमित शाह छगन भुजबळ एकाच मंचावरती असणार आहे. त्यामुळे या चर्चांना आणखीनच उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. एकंदरच नाशिकमध्ये आणि मुंबईमध्ये त्यांचा दौरा असणार आहे. कसा असणार आहे हा दौरा?
नक्कीच आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. आपण बघितलं पहिला ते नाशिक या ठिकाणी असणार आणि त्यानंतर संध्याकाळी ते मुंबईच्या दौऱ्यावरती असणार आहेत. आपण बघितलं तर पहिला ते नाशिकमध्ये येऊन शनी शिंगणापूर येथे जाऊन दर्शन घेणार आहेत आणि नंतर त्या आपण बघितलं तर सहकार परिषद कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर ते मुंबईच्या कार्यक्रमासाठी जाणार आहेत. पण आपण बघितलं या सहकार कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच हे खातं तयार करण्यात आलेलं आहे केंद्रामध्ये आणि त्यांचे अध्यक्षपद आपण बघितलं तर अमित शाह आहेत आणि अमित शाह हे आता सरकार या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण बघितलं सर्व जे सहकार संस्था आहेत त्यावरती तिकडे संबोधित देखील करणार आहेत. त्यामुळे आपण बघितलं येथे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये आता या सहकार संस्थेमध्ये कशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेची घोषणा देखील करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच आपण बघितलं ज्या योजना आहेत सहकाराबद्दल त्या कोणत्या नवीन योजना देखील या ठिकाणी घोषणा करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे नेते छगन भुजबळ देखील हे उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं छगन भुजबळ हे यांनी नाराजी दर्शवली होती.
जी
ज्या प्रकारे छगन भुजबळ यांना खातं दिलं नव्हते त्यामुळे त्यांनी नाराजी Ajit Pawar गटाकडे पूर्णपणे दर्शवली होती आणि त्यानंतर त्यांचं असं देखील सगळीकडे बोललं जात होतं की
जी जी याच मुद्द्यावरती प्रश्न आहे मनोज, याच मुद्द्यावरती प्रश्न आहे तो म्हणजे छगन भुजबळ हे विधानसभा निवडणुका झाल्या, मंत्रिपदाची शपथ घेतली गेली आणि त्यानंतर ते नाराज होते कारण त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नव्हतं आणि त्यांचे कार्यकर्ते देखील, त्यांचे समर्थक देखील त्यांना म्हणत होते की तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा आणि तशा प्रकारची वक्तव्यही त्यांच्याकडूनही येत होती छगन भुजबळ यांच्याकडून. आत्ता ते दोघे एकाच मंचावरती आज असणार आहे, त्यामुळे या चर्चांना आणखीनच उधाण आल्याचं दिसतंय. तर छगन भुजबळ भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतील का, काय वाटतेय शक्यता?
नक्कीच आपण बघितलं तर छगन भुजबळ यांना विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये मंत्रिपद दिलं नसल्यामुळे छगन भुजबळ यांनी नाराजीही व्यक्त केलेली होती आणि त्या आपण बघितलं तर Ajit Pawar गटाच्या कोणत्याही कार्यक्रमाला ते उपस्थित राहत नव्हते. आत्ताही देखील आपण बघितलं Ajit Pawar गटाचा मेळावा हा पार पडला, त्या मेळाव्यामध्ये आपण बघितलं एक दिवस छगन भुजबळ थोड्या काही तासांसाठी त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी उपस्थित दाखवली होती आणि त्यानंतर देखील त्या ठिकाणी ते नाराजी व्यक्त करून ते त्या ठिकाणी बाहेर पडलेले होते आणि त्यानंतर आपण बघितलं पूर्ण अशा चर्चा देखील रंगू लागलेल्या होते की छगन भुजबळ हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत करून आणि आपण बघितलं या ठिकाणी आता नाशिकमध्ये एका कार्यक्रमासाठी आपण छगन भुजबळ हे उपस्थित राहणार आहेत.
जी अगदीच त्यांच्या या संपूर्ण अमित शहांच्या संपूर्ण दौऱ्यासंदर्भात आपण माहिती घेतच राहू.
भाजपचा म्हणजे सहकार परिषदेचा कार्यक्रम आहे नाशिक.
तुर्तास धन्यवाद.